आज आहे ना किचनमध्ये सर्व पसाराच पसारा पडलेला होता, कारण आज रिधी सिद्धीच्या टिफिनसाठी दिले होते सँडविच. त्याच्यामुळे ना चपाती आणि म्हणजे भाजी करायला वेळच भेटला नाही, तर चटणी बनवायमध्येच वेळ होऊन गेला सँडविच बनवायमध्ये. तर मग मी काय केलं, बटाटे चटणीसाठी बटाटे उकडून घेतले आणि त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण फक्त टाकून मस्त अशी चटणी बनवली आणि सँडविच बनवून घेतले. तर सँडविचमध्येच त्यांचं म्हणजे फर्स्ट रिसेस होऊन जातो आणि सेकंड रिसेसला मी फरसाण आणि शंकरपाळ्या असं त्यांचा टिफिन दिला होता. आणि त्याच्यानंतर मग त्या गेल्या स्कूलमध्ये राहिलेलं सर्व सँडविच बनवून घेतलेले आणि मग काही सर्व भांडेच भांडे झालेले होते आणि भांडे घासले. त्या त्याच्यानंतर गॅस पण क्लीन करून घेतला आणि सर्व किचन ओटा पण क्लीन केला. म्हटलं लाडू झोपला आहे तोपर्यंत आवरून घ्यावा. तर मला तर वाटत होतं एवढं आवरतं का नाही, पण मग त्यांनी बरंच झोपला, त्याच्यामुळे सर्वच काम आवरून गेलं. कपडे पण धुतले होते आणि नंतर मग मी सँडविच खाल्ले. भेटू पुढच्या व्हिडिओत. बाय.